नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण. जांबुवानाने भगवंताला म्हणजे श्रीकृष्णाला पुन्हा प्रणाम केला, त्यांना प्रसन्न केलं आणि आपल्या घरी भगवान स्वतः आले आहेत म्हणून अर्घ्य स्वरूपाने त्याने आपली जांबवती नावाची कन्या त्यांना दिली आणि प्रणाम करून तो स्यमंतक मणिरत्नसुद्धा त्याला दिलं. अशा प्रकारे जांबुवंती त्यांची पत्नी झाली श्रीकृष्णाची. भगवान अच्युताने सुद्धा अतिशय विनम्रपणाने त्याने मणी घेतला, कारण त्याच्यावरती लांछन आलं होतं, त्यामुळे त्याने तो घेतला आणि जांबुवंतीलाच त्यांनी पत्नी म्हणून स्वीकारलं आणि ते द्वारकेला आले. त्यावेळेला भगवान कृष्णचंद्र द्वारकेमध्ये आले म्हणून सगळ्यांना खूप आनंद झाला. त्यांना असं वाटलं होतं ना की तो नाही आहे म्हणून, पण त्यांना छान वाटलं एकदम श्रीकृष्ण परत आला म्हणून. आणि त्याने एकदम सगळे निराश झालेले होते, त्यांना एकदम उत्साह आला आणि जसं काही नवयौवन त्यांच्यामध्ये संचारलं अशा प्रकारे ते उत्साहित झाले. आणि यादवगण आणि त्यांच्या पत्नीसुद्धा अहो भाग्य अहो भाग्य असं म्हणून श्रीकृष्णाला सगळेजण नमस्कार करायला लागले. भगवंताने सुद्धा जे जे काही घडलं, ज्या ज्या प्रकारे घडलं ते सगळं त्या यादव समाजाला सांगितलं आणि सत्रजिताला स्यमंतक मणी त्यांनी परत दिला आणि जो त्याच्यावर लांछन लागलं होतं, चोरीचा आरोप आला होता, त्याच्यापासून त्यांनी सुटका करून घेतली आणि जांबवंतीला त्यांनी अंतःपुरामध्ये पाठवलं. सत्रजिताने सुद्धा <clears throat> विचार केला की मी या कृष्णचंद्रावर खोटाच कलंक लावला होता, उगाचच लावला. आणि घाबरत घाबरत मग त्यांनी पत्नी रूपाने त्याचं प्रायश्चित्त म्हणून त्यांनी सत्यभामा श्रीकृष्णाला दिली, त्यांचा विवाह करून दिला. त्या कन्येला अक्रूर, कृतवर्मा आणि शतधन्वा यांनी तिच्याशी लग्न करायचं आधीच ठरवलं होतं, तिला आधीच वरलं होतं. पण श्रीकृष्णाला ती मिळाली, पत्नी म्हणून दिली, याचा त्यांना खूप राग आला आणि त्यांनी त्याचा आप आपला अपमान आहे असं समजलं ते आणि सत्राजिताशी त्यांनी वैर केलं. त्यानंतर अक्रूर आणि कृतवर्मा वगैरे ते शतधन्वाला म्हणाले की हा सत्रजित तर खूपच दुष्ट दिसतोय, पहा पहा त्याने आपण खरं म्हणजे सत्यभामेला मागितलं होतं पण आपल्याला काही दिली नाही त्यांनी, त्याला वाटलं की आपण तुच्छ आहोत, पण कृष्णाला मात्र त्यांनी आपली मुलगी दिली. आता ह्या सगळ्याचं ह्या आपल्या जीवनाचं प्रयोजन तर काय आहे आणि आपण काय करूया की त्याला मारून स्यमंतक मणी घेऊया आपण, काय हरकत आहे त्याला. शिवाय जर आपल्याला अच्युताने काही विरोध केला तर आम्ही तुझ्या आम्ही मदत करू तुला, शतधन्वाला असं म्हणाले ते. मग शतधन्वा म्हणाला की हो का, ठीक आहे म्हणाला, आपण असंच करूया. मग त्यावेळेला पांडवांची लाक्षागृहामध्ये ते जळले आहेत अशी बातमी आली होती. त्यामुळे भगवान कृष्णचंद्र दुर्योधनाचे जे काही प्रयत्न झाले होते पांडवांच्या विरुद्ध ते शिथिल करण्याच्या उद्देशाने कुलोचित कर्म करण्यासाठी ते वारणावत नगराला गेले, कारण तिथे होतं ना लाक्षागृह वारणावताला. मग श्रीकृष्ण तिकडे गेला म्हटल्यानंतर श शतधन्वाने काय केलं की सत्रजी सत्राजित झोपला होता, त्याला मारून टाकलं आणि म तो मणिरत्न घेतला. तर स्यमंतक मण्यासाठी सगळं चाललं होतं. पिताचे पित्याचा वध झालेला बघून सत्यभामा खूप रागावली आणि ती पटकन म्हणजे घाईघाईने तिने रथावर चढली आणि वारणावताच्या गा वारणावताला आली आणि भगवान श्रीकृष्णाला म्हणाली की हे भगवान, वडिलांनी मला तुमच्या करकमलामध्ये सोपवलेलं आहे आणि हे सहन न होऊन शतधन्वाने माझ्या वडिलांना मारून टाकलं आणि स्यमंतक नावाचा मणी जो आहे तो त्यांनी घेतला. अशा प्रकारे जर झालं तर मग प्रकाशापासून त्रिलोक सगळं वंचित होईल आणि अंधकार होईल सगळीकडे, शिवाय आपलंसुद्धा हसं होईल. तेव्हा हे बघा, तुम्ही विचार करा आणि जे काही योग्य आहे ते करा. सत्यभामेचं हे बोलणं ऐकून भगवान श्रीकृष्णाला खरं तर हसू आलं होतं. मनामध्ये तो प्रसन्न झाला होता, पण वरवर त्यांनी क्रोधाने डोळे लाल केले आणि म्हणाला, सत्य नक्कीच याच्यामध्ये माझं हसं आहे. त्या दुरात्माला त्याच्या कुकर्माचं फळ मिळालं पाहिजे, मी ते सहन करू शकणार नाही. कारण जर उंच वृक्षाचं उल्लंघन केलं नाही, म्हणजे त्याच्यावर जर का चढलं नाही, तर त्या ठिकाणी ज्यांनी घरटी बांधलेली आहेत उंचीवर राहणाऱ्या अशा पक्ष्यांना तरी आपण कसं पकडून मारू शकतो. म्हणजे अर्थ याचा असा होतो की एखादा खूप मोठा माणूस असेल तर तर त्या माणसाला जर आपण काही करू शकत नसू तर त्याचे जे आश्रित आहेत त्यांनासुद्धा आपण काही करूया नको, म्हणजे करायला नाही पाहिजे असं तो म्हणतो. कारण तिथे आपला काही प्रभाव चालत नाही. म्हणून तुम्ही अशा प्रकारे शोक प्रेरित वाक्य मला सांगण्याची काही आवश्यकता नाही, म्हणजे हा शोक तुम्ही सोडा, कारण मी ह्याचा बदला व्यवस्थित प्रकारे घेईन. सत्यभामाला असं सांगितल्यानंतर भगवान वासुदेव द्वारकेमध्ये आले आणि बलदेवाला त्यांनी एकांतात म्हटलं की वनामध्ये जो शिकारीला गेला होता त्या प्रसेनाला तर सिंहाने मारलं, आता शतधन्वानी सत्राजिताला सुद्धा मारलं, तर अशा प्रकारे दोघंही मेले. आता ते मणिरत्न जे स्यमंतक आहे त्याच्यावरती आपला अधिकार झाला आहे, तेव्हा तुम्ही उठा आणि रथावर चढून शतधन्वाला त्याच्याशी युद्ध करा आणि त्याला मारायचा प्रयत्न करा. कृष्णाने असं म्हटल्यानंतर बलदेवसुद्धा म्हणाले, हो हो अगदी बरोबर बोललास तू, असं म्हणून त्याने त्याचं बोलणं स्वीकारलं. कृष्ण आणि बलदेवाला आपल्या वधासाठी उत्सुक झालेलं बघितलं शतधन्वाला, ते कळलं आणि शतधन्वा मग कृतवर्माच्या पा जवळ गेला आणि तो म्हणाला की मला तू मदत कर. तेव्हा कृतवर्मा त्याला म्हणाला की मी बलदेव आणि वासुदेव यांचा विरोध करण्याला समर्थ नाही. मग असं म्हटल्यानंतर शतधन्वासुद्धा अक्रूराकडे गेला आणि अक्रूराला म्हणाला की मला मदत कर. तर अक्रूरसुद्धा म्हणाला की जो आपल्या केवळ पायाच्या प्रहाराने त्रिलोकाला कंपायमान करू शकतो, देवशत्रू असुरगुणांच्या स्त्रियांना वैधव्यदान देतो म्हणजे असुरांना मारतो आणि प्रबल शत्रुसेनाला सेनेला तो त्याचं जे चक्र आहे ते चक्र मारत राहतं, म्हणजे ते त्याला कोणी अडवू शकत नाही. तर अशा चक्रधारी भगवान वासुदेवाला तसेच जो मदोन्मत्त नयनांनी केवळ पाहिल्यानंतर सुद्धा सगळ्यांचं दमन होतं असं जो भयंकर आहे आणि शत्रुसमूहाच्या हत्तीला जो ओढू शकतो असा नांगर ज्याच्याजवळ आहे, असा प्रचंड नांगर ज्याच्याजवळ आहे, तर त्या हलधराला म्हणजे बलरामाला सुद्धा मी मारू शकणार नाही. निखिल लोकवंदनीय देवगणसुद्धा त्याला मारू शकत नाही, तर मी तर काय त्याच्यापुढे काहीच नाही आहे. त्यामुळे मी काही तुम्हाला मदत करू शकणार नाही, तुम्ही दुसऱ्या कोणाची तरी मदत घ्या. मग शतधन्वा म्हणाला, असं आहे का, बरं, मग आपण सगळेजणच मला माझं रक्षण करायला असमर्थ आहात, तर मी हा स्यमंतक मणी तुला देतो, तर तू याचं रक्षण कर. तर अक्रूर त्याला म्हणाला की मी तेव्हाच याला घेईन की ज्या वेळेला अंतकाल उपस्थित झाल्यावर तू ही गोष्ट कोणालाही सांगणार नाहीस, म्हणजे माझ्याजवळ श स्यमंतक मणी हे कोणाला कळता कामा नये, असं म्हणून अक्रूराने तो स्यमंतक मणी आपल्याजवळ ठेवून घेतला. इथे आपण थांबूया. धन्यवाद. आपण नव्वदाव्या श्लोकापर्यंत आलो आहोत.